अलंकापुरे पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तयाट पिता महापुण्यरासे नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशे. बोला पुंडलिका वरद्या विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सत्यनारायण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. भीमाशंकर भगवान की जय. अंबा माता की जय. मंगलमूर्ती मोरया. हरि ओम शांती. ओम स्वस्ति गंध बंधुवीरे ब्रह्मनाथ हरिद्रम कुंकुम तिलक सौभाग्यं सर्व अलंकार अक्षतम समर्पयामि. उजवा करा पुढे. बोला ओम श्री गणेशाय नमः. पाणी खाली सोडून द्या. ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. पाणी आचमन करा. पाणी प्यायचे दोघांनी. बोला ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. खाली सोडून द्या. ओम गोविंदाय नमः. डोळ्याला पाणी लावा. हातात अक्षता घ्या. एक फूल घ्या पलीकडनं. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री केशवाय नमः, श्री नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, गोविंदाय नमः. ओम मधुसूदनाय त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्रीकृष्ण पद्मनाभाय नमः, राम उभयना संकराय नमः, वासुदेवाय नमः, वृंदाय पुरुषोत्तमाय नमः, शयन नमः, अच्युताय नमः, नारायण उपेंद्राय नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवशं ब्रह्मर्षि परमात्मा देवता देविका जिंदे प्रणयुगा. ओम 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 दशरथ ओम दस दस पर्गो देव शनिव देवळापज्योतिम रसम ब्रह्मा. ओम श्रीमन महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वासुदेवताभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, श्री लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, सर्वदेवभ्यो नमः, सर्व ब्राह्मणो नमो नमः. नेरे विग्रह कपिलो गजगणा लंबोदरविनाशंगणाधिपते धूमकेतु भालचंद्र गजानना द्वादश शैतानि नामानि यं पठेच्चो मनो यादपि विद्यारंभ विवाचं प्रवेशं निर्गमित तथा संग्राम शरणं देवधातें शूलवरदेशी चर्वसंप्रध्यातं प्रसन्नवध्यातं सर्वमंगलशान्ते सर्वमंगलमंगल्यात् शिवे सर्वार्थ साधिके शरणं त्र्यंबके गौरी नारायणी नृसिंह सर्वं सर्वनाशिते श्यामळे शमदारावणां भगवान मंगलहरिं तदेव सुंदरावण विद्यावन लक्ष्मदावशात् पूजा शाय श्याम देवर श्याम हृदयस्थो जनार्दन विनायकं गुरुवाणु ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वती प्रणं सर्वकाय सिद्धार्थे पूजितं सर्वसुरे सर्व विघ्नास्यं न जाते सर्वदं घोषं देवादिशं तु सिद्धि ब्रह्मा शृंगार श्री महाबुध शिवदा शिवराज शिवद ब्रह्मादेव ज्योते परादेवी विष्णुपदे श्वेतवाकल्पमन कलियुगे प्रथम जन भरतवर्ष भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण देशस्थ इथं ठेवा.
बोला. मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त आगमोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंब सहपरिवार क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य यशकीर्ती सुखशांत धर्मच्च अर्थच्च कामच्च मोक्ष चतुर्पुरुषार्थे कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता श्री महागणपती देवता महापूजा सत्यनारायण देवता महापूजा संकल्पम करोमी. खाली सोडून द्या. नमस्कार करा. रुमालाने हात पुसून घ्या. ओम श्री याण षोडशपुरात महागणपती पूजम करिष्यते. सुपारी घ्या कोपऱ्यातली, सुपारी घ्या पाठीमागची. हम्म ते पाठीमाग ठेवायची, पाणी घाला. ओम श्री गणानाथ शौनक सगपती गणपती अभिनवा. ओम गणानाथ गणपती हवामय कविनाम श्रम ज्येष्ठांचे ब्रह्मणा प्रसन्ना सर्वदंसित साधनाम वक्रतुंड महाकायं सूर्यकोटिं समनिकं सर्वदं सर्वाय सर्वदा अश्विनी भगवती सिद्धि महागणपती सांग सप्रिया. ओम श्री महागणपते ओम महागणपते आसनार्थ अक्षतम सम महागणपते बेन पाद्यं सम महागणपते बेनवार्धं समर्पयामि सोम महागणपते आचमेन समर्पयामि महागणपते बेन मा ओम स्नानं समर्पयामि सुप्रतिं महागणपते वस्त्रोपचार कर्मदा. ओम श्री महागणपते महागणपते यद्योपिन महागणपते चंदनमयं सर्वदा. पंचामृत. ओम श्री तदनंतरं श्री पंचामृत स्नानं समर्पयामि. करा पाणी. ओम श्री महागणपती देवताभ्यो नमः. पंचामृत स्नानं सिद्धोक स्नानं समर्पयामि. सिद्धोक स्नानं मांगलिक स्नान ते नाही, ते धुवून घ्या. अच्छा, परत जागेवर ठेवा, गंध लावा. ओम श्री महागणपती देवताभ्यो नमः. विलेपनार्थं चंदनं समर्पयामि. हळद कुंकू अक्षता व्हायचे. ओम सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. विलेपनार्थं चंदनं समर्पयामि. हरिद्रं सौभाग्यं सर्वलंकार अक्षतं समराक्षता पान पुरवायचा. ऋतुकाल ध्रुवं कुरु फल पुष्पं समर्पयामि. ठेवा पान फुल ठेवा तिथं. जरा तांदूळ घालायचं तर गणपतीला पुढं सरा जरा जरा पुढं. हा, घाला तिथं कोपऱ्यावर. ओम श्री महागणपती वस्त्रं कार्पणं समर्पयामि. बेल तुलसीपत्र फुल एक व्हायचं गणपतीला. हा, अगरबत्ती ओवाळायची. ओम श्री महागणपती नमः. विदेवचंदन हरितं कुंकुम सौभाग्य सर्वलंकार अक्षतं समर्पयामि. कालोद्व पुष्पाणि दुर्वं कुरुं समर्प. ओम श्री महाधूपम दीपम अगरबत्ती ओवाळायची. डाव्या हाताने घंटा वाजवा, डाव्या हाताने अगरबत्ती घ्या हातात. ओम श्री महागणपती देवताभ्यो नमः. धूपम दीपम दर्शयामि. कर्पूर दीपम करुणाद भुजंग सुधा वसुंधरा रविंदे. दोन हात लावायचा तुम्ही. हा, नमस्कार करा गणपतीला. ओम श्री महागणपती देवताभ्यं प्रार्थना पूर्वक नमस्कार. ओम गुरुमे घंटाला पाणी घाला. ओम तद घंटदेव, इथं घंटा ठेवा, पाणी घाला थोडस. ओम श्री गंडदेवताभ्यं नमः. गंगा यमुना गोदावरी सिद्धोस्थानम मांगलिक स्थान पंजाब स्मृता. समयला पाणी घाला थोडं. तथा दीपदेवताभ्य समज घ्या ना की आता. ओम श्री तदा शुभ दिवेला शुभम करोति कल्याणम आरोग्य संपदा शत्रुबुद्धी विनाशम दीपज्योती खाली. तर हळद कुंकू लावा घंटाला समयला. ओम श्री तथा दीप गंडदेवताभ्यन्मा, इकडे लावा, तिकडे लावा. ओम श्री गंडदेवताभ्यन्मा विलेपनार्थं चंदनं समर्पयामि. ओम सदा दीपदेवताभ्यन्मा. एक पान फुल समयला, एक पान फुल घंटाला ठेवा. ओम श्री गंडदेवताभ्यन्मा ऋतुकाल दुदुवं गुरुबिल्वदल फला पुष्पं समर्पयामि. समयला एक पान फुल ठेवा. नमस्कार करा. इथे श्री तथा दीपदेवताभ्यं प्रार्थना पूर्वक नमस्कार. ओम गुरुवे. याला पाणी घालायचं, कलशाची पूजा करा, नवग्रहाची पूजा करा. ओम श्री प्रधान कलश देवता, तांब्याला पाणी लावू द्या. ओम तथा ओम श्री तथा प्रधान कलश देवता भगत कलश घंटा पूजन कलश मातृगुणा कुशंतु सागरा वसुंधरा रुवेद साम वेदेशं पूजन करो मे. नवग्रहाला पाणी घाला. हम्म सुपारी. ओम श्री इंद्राय नमः इंद्रावय नमः अग्नय नमः अग्न्यावय नमः यमाय नमः यमाय नैऋत्य नैऋत्यावय नमः वरुणाय नमः वरुणावयामि. ओम वाय नमः वाय नमः सोमाय नमः सोमावयामि. ईशाय नमः ईशावयामि. इति दिक्पालम् ओम पूर्णापाल भुवे परम अक्षदा पुण्यं दशा सूर्याय नमः सूर्यावयामि. सोमाय नमः सोमावयामि. भुवय नमः भुवन वन बुधाय नमः बुधावयामि. ओम बृहस्पति नमः बृहस्पति आवयामि. शुक्राय नमः शुक्रावयामि. शनेश्वराय नमः शनि राहुवाय नमः राहुवावयामि. केतवाय नमः केतु आवयामि. इति नवग्रह देवताभ्यं ओम श्रवणा देवता पूजं शुक्रदा. हळद कुंकूला कुंकू अक्षता व्हायची. ओम श्री नवग्रह देवताभ्यो नमः विलेपनार्थं चंदनं समर्पयामि. हरिद्रं द्रव्यं सौभाग्यं सर्वलंकार्थे अक्षतां समर्पयामि. पानफुल ठेवा, अगरबत्ती ओवाळा. ओम श्री तथा धूपं दीपं दर्शयामि. उजवा चादरी लावा, कपडा लावा. ओम ओम श्री स्वाहा. ओम ओम श्री श्री स्वाहा. परत डोक्यावर ठेवायचे दोन्ही. ओम ओम श्री गायन स्वाहा. ओम ओम श्री कवचाय ओम. आता जीवन करून तीन वेळा फिरवा. ओम ओम कवचाय नमः. ओम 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 श्री नेत्र स्पर्शयामि. डोळ्याला हात लावायचा. ओम नेत्र स्पर्श टाळी वाजवा. ओम ओम श्री अस्त्राय फटाप. सत्य.